माझं लिकरू शाळेत नाही आता ना तुम्ही बोलताय त्याला काय पण म्हणताय. तुम्हाला काय दया विषय माया नाही? त्याला काय वाटलं असेल? पोरग तिथनं रडत आलं शाळेतनं, त्याला काय वाटलं असेल? आ अरे तुम्हाला पण लेकरं बाळ आहे ती, जरा तर विचार करायचं होतं बोलताना. काय त्या लेकराच्या मनाला काय वाटल काय? आता कळलं कोण सुद्धा आपलं नाही. फक्त आजकालच्या जगात पैसा मोठा आहे नात्यापेक्षा, माणसांपेक्षा. माणसाला किंमत नाही व एवढी पैशाला किंमत आहे. का तर पैशानं सगळं काय खरेदी करा येतंय, आणा येतंय. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही सगळं विकत आणचाला, तुम्हाला जी तुमच्या गरजा आहे त्या ती सगळ्या पूर्ण करचाला, पण एक आहे, नातं कधी सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकत नाही. मग ती बहिणी भावंडाचा असू द्या, भावा भावाचा असू द्या, माय लेकराचा असू द्या, कधी सुद्धा विकत घेऊ शकत नाही तुम्ही. मग ती कुठलंही नातं असू द्या, मावळ भाचीचा असू द्या, मावळ भाच्याचा असू द्या, कुठलंच नातं विकत घेऊ शकत नाही. तुम्ही जे असं बोलताय, माग माग चर्चा करताय, एखाद्याला बदनाम करताय, ती त्याची चुकी नसताना त्याला बोलताय, ही तुम्ही खरंच लय वाईट करताय बोलताय. ती एखादा गरीब आहे म्हणून शिना त्याच्या निंदा करून त्याला मागं बोलून शिना ती तसली जायती भिकारी आहे ती, त्यांच्यापाशी काय, आमच्यापाशी काय नाही. तुम्ही म्हणताय ना आमच्यापाशी काय नाही, नाही आमच्यापाशी, पण आमच्यापाशी सोन्यासारखी दोन लेकरं आहे ती, सोन्यासारखी गुरं आहे ती, सोन्यासारखं रान आहे. आणि जे आम्ही घरात राहतोय ती पण आम्हाला बांगल्यापेक्षा भारी आहे. कारण की ह्या घरात आम्ही सुखानं राहतोय. दोन घास आणि चटणी भाकरीवर कसं घासना सुखानं खातोय.
मम्मी मला पण सांगायचं तू थांब. जे आमच्या मम्मी पप्पाला मागं काय बोलते ती ना, तुम्ही का बोलता? तुमच्या असंच मम्मी पप्पा बोलले तुम्हाला कसं वाईट वाटेल का नाही? आमच्या मम्मी पप्पा चर्चा करता माग.
करू दे, बोलू दे, कारण की एखाद्याला सवय असती र बोलायची.
सवय लागली सगळी माग काय पण बोलती ती.
बोलू दे, त्यांचं तर कधी पोट भरायचं. कारण की एखाद्याला सवय असती वाईट बोलायचं, भांडणं लावायची किंवा असं काय पण जरी आपण बोललेलो नसलो तरी एकाचं दोन दुईचं चार करून सांगायचं.
तुमच्या पाय आमच्या घरात भांडणं लागते सारखी.
कळतंय आता पोरासनी पण माझ्या, तुम्ही जे करताय का नाही, मला मस्त आता त्या माणसाचं नाव घेऊ वाटायला लागले.
इतकं नरडेल येतंय ना माझ्या बोलायच्या पलीकडे नरडेल येतंय, लय बेकार वाटतंय बोलावं. पण कसं असतंय, कुठं तर माणसानं शांत राहावं म्हणते ती ना, शांत राहूनच कुठलंही काम करावं ती चांगलं असतं. रागाच्या भिरडीत कुठलंही काम केलं ती सगळं वाईट होतं, म्हणून गप बसतीय. जी काय आम्ही करतोय त्याला नावं ठेवते ती, त्यांना पटत नाही ना. आमचं जे काय हाय, आम्ही कसं राहतोय कसं नाही तुम्हाला पटत नाही ना, तुम्ही आमच्या संग बोलू नका, आमच्या संपर्कात येऊ नका तुम्ही, तुमची गरज नाही आम्हाला. जर तुम्ही आम्हाला एवढं वाईट मागं बोलत असाल तर तुमची काहीच गरज नाही आम्हाला. ही असली जायती ती तसली जायती, त्यांना वळणं, आमचे वळणं काढू नका तुम्ही. तुम्ही काय आमचं घर चालवताय का? नाही. मग आमची वळणं काढायचा अधिकार कुणी दिला तुम्हाला? कुणी दिला अधिकार तुम्हाला सांगा? तुझी लेकरं चालतच जाते ती, त्यांना सायकलच नाही. जाऊ द्या,
आमची गरिबी आहे, आम्ही चालत जाऊ.
आमची गरिबी आमच्या संग,
तुमची श्रीमंती तुमच्या संग.
तुम्हाला कुणी अधिकार दिला पोरासनी बोलायचा? कुणी दिला अधिकार? आ माझी लेकरं आहे ती ना, चालत जातेली. तुम्हाला काय, तुम्हाला लय माहिती ना, येते ना, मग द्या एक सायकल घेऊन शिना बघू बरं. तुम्हाला लय माहिती तर द्या सायकल आणून द्या, जाते ती चालत तर. का असं बोलायचं, सायकलच नाही चालत जाते ती वाटणी. अहो माझी लेकरं वाटणी जरी तर कुणाला बोलत सुद्धा नाही ती. दोघं भाऊ भाऊ एकामेकाच्या हाताला धरून शिना शाळेला जाते ती. शाळा सुटलं की नीट वाट धरून घरी येते ती. कुठल्या पोरातनी मिसळत सुद्धा नाही ती माझी लेकरं. तरी तुम्ही माझ्या लेकरासनी असं बोलताय का? कुणाच्या घरी नाही ती कधी? आ आई बाप हाय ती, ह्यांना सायकल सुद्धा घेणं होत नाही. ह्यांच्यानं काय होत असतं, ह्यांच्याच्यानं कायच होत नाही. आमच्याच्यानं काय होतंय न होतंय हे आमच्या आम्हाला माहित आहे. वेळेची वाट बघायची आता फक्त, आहे का नाही दादा?
जे आपल्याला
बोला, आम्हाला किती बोलायचं तेवढं बोला,
कोण काय बोलतंय
लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडं. आम्हाला अशी बोलते ती, आम्हाला तशी म्हणते ती, अजिबात लक्ष द्यायचं नाही.
सगळ्याच एक दिवस वाईट येतोच, सगळ्यालाच काय चांगला दिवस येत नसतो रोजचा. सगळ्याला पण एक ना एक दिवस चांगला आपलं खराब येतोच, आणि त्यावेळेस त्यांचा पण तमाशा बघायला आम्ही असणार.
आपल्याला कुणाचा तमाशा बघायचा नाही रे दादू, आपल्याला कुणाचाच तमाशा बघायचा नाही. पण ज्यांनी आपला तमाशा केलाय, आपली निंद्या मागं केली, देवानं त्यांना पण सुखी ठेवली. काय
आम्ही तुम्हाला काय म्हणत नाही, पण तुम्ही असं मागं काय पण बोलत जाऊ नका, चर्चा करत जाऊ नका.
ती असली जायती.
ती तसली जायती.
है ना? काय मिळतं तुम्हाला?
का पैसे मिळते तर.
पैसे तर मिळतच नाही तर. बिन काय, बिन पगारी आणि फुल अधिकारी. है ना का नाही?
मग काय.
त्यांना वाटतंय ह्यांना आपण असं बोलल्यावर ह्यांना त्रास होईल.
म्हणजे त्यांना बरं वाटेल.
कुणाला? जे बोलते ती त्यांना.
म्हणजे आपल्याला काय त्रास झाला त्यांना बरं वाटतंय.
है ना? आम्हाला त्रास होतच नाही.
जे काय म्हणतंय त्यांना मी एकच सांगतोय, किती बोलाय तेवढं बोला, काय आम्हाला त्रास होत नाही, पण जेव्हा तुम्हाला कोण तसं बोलल तेव्हा तुम्हाला कळेल आपण काय केलं ना आपल्याला काय भेटलं.
बोलू उगं कशाचं पण टेन्शन घेतो. त्याला लय वाईट वाटलं, म्हणला मम्मी आपण एवढं सगळ्या संग चांगलं राहतोय, पण आपण आपल्याला मागं अशी बोलते ती, अशी म्हणते ती. त्याला कोणतरी येतं ना शाळेतनं, त्याचे मित्र असू द्या, पोरं कोणीही असू द्या, किंवा गावात कुठं येता जाता त्याला बोलले ती, काहीतरी म्हणले ती. मग मला एवढंच सांगायचं आहे, त्याला आता सगळं कळतंय. तुम्ही असं बोलू नका त्याला. त्याच्या जरा त्याच्या देखत तुम्ही त्याच्या आईवडिलाला बोलताय, काय पण म्हणताय, मग त्याला राग येईल का नाही येईल? पोरगं घरी आलं सहित रडलं, मम्मी अशी नव अशी आपल्याला म्हणते ती, अशी नव असं आपल्याला म्हणते ती. आपण काय ग कोणाचं एवढं वाईट केलंय ती आपल्याला एवढं वाईट बोलते ती. ती आपली नाही ती तरी आपल्याला का ग वाईट बोलते ती? खरंच ती आपली नाही ती, म्हणून तर ती आपल्याला वाईट बोलते ती. कळलं तुला?
हम्म.
ती आपली नाही ती म्हणून तर वाईट बोलते ती. त्यांच्या जर मनात आपल्याबद्दल काय प्रेम असू दे, काय थोडी दया माया असती तर ती अशी चार चौघात आपल्याला वाईट बोलली नसती.
नसती.
आ चार चौघात तुला अशी बोलली नसती, कारण की तिथं ही एकटा होता त्यावेळेस ती काय बोलला नाही, कारण की जाणत्याला कसं बोलायचं, बारक्यानी जाणत्यानी बोललेलं आहे.
हम्म. नेमक्यानं.
मग इथं माझ्या पुढे येऊन बोला की तुम्ही, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्यापाशी आहे. जे काय तुम्हाला विचारायचं आहे ना ती तुम्हाला, तुम्ही मला सगळं विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देते. पण असं चार चौघात पोराला उभा करून शिना जर तुम्ही परत बोलला तर माझ्या इतकं वाईट कोण नाही. ही शेवटची तुम्हाला वॉर्निंग आहे माझी. माझं लेकरू शाळेत नाही आता ना तुम्ही बोलताय त्याला काय पण म्हणताय, तुम्हाला काय दया विषय माया नाही. त्याला काय वाटलं असेल पोरगं तिथनं रडत आलं शाळेतनं, त्याला काय वाटलं असेल? आ अहो तुम्हाला पण लेकरं बाळ आहे ती, जरा तर विचार करायचं होतं बोलताना, काय त्या लेकराच्या मनाला काय वाटल काय नाही. पोरगं तिथनं रडत आलं घरापर्यंत.